यतो धर्मस्ततो जया, म्हणजे जिथे धर्म तिथे विजय, आणि हेच ब्रीदवाक्य घेऊन चालणारे धर्मवीर आनंद दिघे आणि त्यांच्या जीवनावर आधारित धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे हा चित्रपट आपण सगळ्यांनीच पाहिला आणि तो खूप गाजला देखील. प्रवीण तरडेंनी ठाण्याव्यतिरिक्त फारसं असं माहीत नसणारं प्रभावशाली व्यक्तिमत्व आणि त्यांचं कार्य पहिल्या भागातून लोकांसमोर मांडलं. तर पहिल्या भागाच्या सक्सेसनंतर आणि त्यानंतर महाराष्ट्रात घडलेल्या राजकीय घटना यांमुळे लोकांचा या चित्रपटाकडे बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह बदलला. त्यामुळे आता भाग 2 मध्ये नक्की काय असणार याची मला देखील खूप एक्साइटमेंट होती. तर Dharmaveer 2 साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हा पिक्चर आता सगळीकडे रिलीज झालाय. सोशल मीडियावर बऱ्याचशा उलट्या सुलट्या चर्चा सुरू आहेत, तर जाणून घेऊयात की खरंच हा चित्रपट कसा आहे. या व्हिडिओमध्ये मी हा सिनेमा पाहतानाचा माझा सिनेमॅटिक एक्सपिरियन्स आणि मला हा पिक्चर पर्सनली कसा वाटला हे सांगणार आहे. चित्रपटाची सुरुवात पालघरमध्ये झालेल्या साधू हत्याकांडापासून होते. 4 वर्षाआधी भगवे वस्त्र परिधान केलेले दोन साधू सुरतला जात असताना पालघरमध्ये काही लोकांचा जमाव मिळून त्यांची अमानुषपणे हत्या करतो. या मुद्द्यावर त्यावेळीच्या आघाडी सरकारने केलेले दुर्लक्ष आणि त्यावरून अस्वस्थ असणारे eknath shinde आणि त्यांचे सहकारी आमदार या चित्रपटातून दाखवले आहेत व ते आज जर आनंद दिघे किंवा balasaheb Thackeray असते तर त्यांनी काय केलं असतं असा प्रश्न उपस्थित करतात आणि तिथूनच हा पिक्चर फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि इथूनच हिंदुत्वाच्या स्टोरीला सुरुवात होते. तर अशाच प्रकारे संपूर्ण चित्रपटात गेल्या 2-3 वर्षातले लॉकडाऊनमधले प्रसंग व त्यालाच अनुसरून दिघे साहेबांनी समाजासाठी व हिंदुत्वासाठी केलेली कामे यात दाखवली आहेत. शेवटपर्यंत हा पिक्चर आपल्या टॅगलाईनला म्हणजेच हिंदुत्वाला धरून पुढे चालतो, तो म्हणजे त्याच्या टाईट स्क्रीन प्लेमुळे. आणि महत्त्वाचं म्हणजे यात सगळ्या गोष्टी एकमेकांशी कनेक्टेड दाखवल्या आहेत. दिघे साहेबांची आणि बाळासाहेबांची विचारसरणी कोण पुढे नेते आणि कोण मागे टाकते हे यातून दिसतं. पिक्चरमधले काही सीन तर खरंच खूप सरप्रायझिंग आहेत. फर्स्ट हाफ खूपच इंगेजिंग आहे. खूप सारे हिंदुत्वाचे मुद्दे यात बघायला मिळतात, खास करून भगव्या रंगाचं महत्त्व आणि हिंदी सिनेमांमध्ये कशाप्रकारे हिंदू साधू संतांना कमी लेखलं जातं हे देखील प्रखरपणे दाखवले. सेकंड हाफमध्ये शेवटी हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून पिक्चर कुठेतरी भटकतोय असं वाटू लागतं आणि पिक्चर एकनाथ शिंदेंचा वाटू लागतो. आणि कित्येक गोष्टी जरी रिअल असल्या तरी त्या निवडणुका जवळ येत असल्यामुळे कुठेतरी अनरिअलिस्टिक वाटू लागतात. बट ओव्हरऑल या चित्रपटाकडे एक सिनेमा म्हणून बघायचं झालं तर नक्कीच प्रत्येक मराठी माणसाने पाहावा असा हा चित्रपट आहे. ट्रेलरमध्ये दाखवलेले बरेचसे सीन पिक्चरमधून कट केलेत. पहिल्या भागात दाखवलेल्या प्रश्नांची उत्तरं यामध्ये मिळणार की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा पिक्चर थिएटरमध्ये जाऊन बघावा लागेल. पिक्चरच्या कास्टिंगबद्दल बोलायचं तर पहिल्या भागातील सगळी सेम कास्ट या पिक्चरमध्ये सुद्धा आहे, प्लस बरेचसे नवीन कॅरेक्टरसुद्धा ॲड झालेत. Prasad Oak यांनी पहिल्या भागाप्रमाणेच यात सुद्धा दिघे साहेब पुन्हा एकदा जिवंत केलेत. क्षितिज दातेचं तर करावं एवढं कौतुक कमीच आहे, कारण ज्याप्रमाणे त्यांनी देखील eknath shinde एवढे हुबेहूब साकारलेत की एका मिनिटासाठी आपण विसरून जातो की तो क्षितिज दाते आहे. बाकी इतर आमदारांच्या भूमिकासुद्धा जबरदस्त आहेत. याचंच एक एक्झाम्पल द्यायचं झालं तर आनंद इंगळेंनी साकारलेले शहाजी बापू पाटील.
बाकी चित्रपटाचं BGM, गाणी खूप अशी भारी म्हणता येणार नाहीत, पण ठीक आहेत. पिक्चरमधली सिनेमॅटोग्राफी, डायलॉग माइंड ब्लोईंग आहेत. पिक्चरमधले दिघे साहेबांचे क्लोजअप शॉट आणि ॲक्शन सीन्स खरंच खूप बघण्यासारखे आहेत. पहिल्या भागाशी कंपेअर करायचं झालं तर पहिला भाग बेस्ट म्हणता येईल, पण हा पार्टसुद्धा तोडीस तोड आहे. तर हा होता माझा या पिक्चरचा सिनेमॅटिक एक्सपिरियन्स. बाकी सोशल मीडियावर कोण काय म्हणतंय यापेक्षा स्वतः जाऊन आधी पिक्चर बघा आणि मग ठरवा, कॉमेंट करा. माझ्या मते साहेबांचं हिंदुत्व जाणून घ्यायचं असेल तर हा पिक्चर एकदा तरी नक्की बघितला पाहिजे. मी या पिक्चरला माझ्याकडून देईन 4 आउट ऑफ 5 स्टार. चित्रपटाच्या शेवटी एक कॅमिओ रोल आहे तो आणि पोस्ट क्रेडिट सीन मिस करू नका. बाकी तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा.